असं वाचलेलं आहे बुद्ध अँड धम्मामध्ये. बुद्ध अँड धम्मामध्ये लिहिलेलं आहे की नदीच्या शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याच्या वाटपावरून दोन समाजामध्ये झगडे झाले, कोली आणि शाक्य. नैसर्गिक नदी आहे आणि त्याच्यानुसार इकडे शाक्य गणामध्ये ठरलेलं आहे की आता आपण कोल्यांसोबत युद्धच करायचं, हे वारंवार खटखट ठेवायचेच नाही, एकदाचा निपटारा करूनच टाकायचं. आणि त्याच्यासाठी सगळी तयारी झाली, अशी मीटिंग लागली. सेनापती शाक्य संघाचा आदेश देत आहे की बसलेल्या से शाक्य संघाच्या सगळ्या सैनिकांनो, आता कोलियांचं वारंवार आमच्यावरती अटॅक होणे आणि पाणी न देणे हे आम्ही अन्याय सहन करणार नाही, आणि म्हणून आता आम्हाला एकच पर्याय आहे, त्यांच्यासोबत अंतिम युद्ध लढावं लागेल. हे ठरते. कुठं ठरते? शाक्य संघामध्ये ठरते. सगळे ठरवतात बसून की आता युद्ध करायचं, पण तिथं बसलेला एक जण उठतो आणि म्हणतो, हे तुम्ही ठरवलेला ठराव मला मान्य नाही आहे. हे लक्षात घ्या. सेनापतीने ठराव कोणासाठी घेतला? कोणासाठी घेतला? शाक्य समाजासाठी. सगळे समाजाचे लोक काय म्हणत होते, नाही नाही युद्ध करायचंच, एकदाचा निपटारा करूनच टाकायचा कोल्यांचा. आणि तिथून सिद्धार्थ उभा झाला, तुमचा ठराव मला मान्य नाही. म्हणजे काय केलं सिद्धार्थांनी? समाजाने ठरवलेल्या, सेनापतीने ठरवलेल्या, आजचा आपण अध्यक्ष म्हणू, त्याने ठरवलेल्या, समाजाने ठरवलेल्या गोष्टीला नकारलं. मला तुमचा ठराव मान्य नाही, जरी समाजहिताचा घेतलेला असेल तरी अंतिमता तो ठराव घेतलेला दोघांच्याही नुकसानीचा आहे, म्हणून तो मला मान्य नाही. आणि कंडिशन आहे समाजामध्ये ठरलेली. अलीकडे आपण खूप करतो बरं, आता इथं चालते की नाही माहीत नाही. विहार बांधायचं असेल ना, काबाड कष्ट करणारे जर रोजीरोटी करणारे असेल, पाच हजार वर्गणी द्यायची. जर नाही दिलं तर तुला समाजात राहायचं आहे की नाही. आज धम्म स्वीकारल्यानंतर एवढ्या वर्षानं होतात, ज्या माणसाने समाजाच्या विरोधात जाऊन क्रांती केली, समाजाच्या विरोधात वागणूक दिली सगळी, त्याच नावाचे आज आम्ही विहार बांधतो. हे लक्षात घ्या. आणि आज जर कोणी असा सांगायला ना, ना समाज जे निर्णय घेतात ते चुकीचे आहे, तर तेव्हा त्याला म्हणतात हा समाजद्रोही आहे, हा काही पण बोलते. विचार करायचा आहे, जो व्यक्ती समाजाच्या विरोधात जाऊन सार्वजनिक मानवाच्या हितार्थ निर्णय सांगत आहे तो व्यक्ती समाजद्रोही, देशातून घरातून बाहेर काढणारा व्यक्ती, आज आपण त्यांचा विहार बांधतो. काय विहारचा काय संबंध आहे? तथागत बुद्ध इथं आले होते, आमच्या आज्यांना काही देऊन गेले त्यावेळच्या? काहीच नाहीये.